नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील येत असलेल्या ग्राम लोहारा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेतील विद्यार्थ्यांना उरळ पोलीस ठाण्यातील महिला पोलीस प्रिया शेगोकार व दामिनी पथकाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये किशोरवयीन वयात होणाऱ्या गोष्टींचे परिणाम, त्याबद्दलची जनजागृती व होणाऱ्या दुष्परिणामांची चेतावणी याबाबतचं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. मोबाईलचा योग्य तेवढाच वापर, फायदे तोटे, पोक्सो ॲक्ट, बेशिस्तपणा, मारहाण, भांडणे, अंमली पदार्थांचं सेवन आणि त्याचे होणारे परिणाम, सायबर क्राईम, बालवयीन वयात गाड्या चालविण्यामुळे होणारा हादसा, होणारे शारीरिक मानसिक बदल, बाहेर होणारी फसवणूक या सर्व गोष्टींचं अंतर्भाव असलेली उत्तम मनोगत उरळ पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस प्रिया शेगोकार यांनी चर्चासत्रातून व्यक्त केलं.
आहे आणि महिलांसाठी आपण एक उपक्रम राबवलेला आहे. तर आपण दामिनी मोबाईलमधून येणार आहे. सर्व रोज पेट्रोलिंग असणार आहे. जर आपल्याला काही अडचण असली तर डायल 112 याला कॉल करायचा आहे. आपण आपला जो डायल 112 आहे ते स्पेशली महिलांसाठी आणि सर्व हेल्पलाईन नंबर आहे. ठीक आहे. जर काही कोणाला अडचण आलीच तर सर्वांनी त्या नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे. पण अडचण आली तरच. ठीक आहे. आणि यानंतर जर आम्ही आपल्या या पण भेट देणार आहे. ठीक आहे. काही अडचण आल्यास तर आम्हाला कॉल करा, पोलीस स्टेशनला येऊन भेट द्या.
चर्चासत्रात पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. उरळ महिला पोलीस प्रिया शेगोकार यांनी विद्यार्थ्यांना अगदी साध्या शब्दात चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेतील शिक्षक गजानन सोनुने, राम मुडे, प्रवीण वराडे, बुलबुले व शिक्षिका मीनाक्षी अडे मॅडम उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.